पाण्याच्या टाक्या दहा वर्ष गॅरंटी सहित पाचशे लिटर, हजार लिटर, तीन हजार लिटर, दोन हजार लिटरमध्ये आलेले आहेत. पाण्याच्या टाक्या रफ अँड टफ दहा वर्ष गॅरंटी. हजार लिटर, दोन हजार लिटर हे दोन वर्ष गॅरंटी सहित rough and tough. Plastic chair ज्यांना कुणाला पाहिजे होते त्यांनी लवकर या, लवकर न्या. ॲपलचा लेनोवोचा डेस्कटॉप राहिलेला आहे. हॉटेलसाठी हॉटेलसाठी टेबल आलेले आहेत. फ्रीज, स्टीलचा काउंटर, रॅका, सर्व माल आलेला आहे. लवकर लवकर या.